मित्रांनो, अगदी मराठा समाजाप्रमाणे लक्षात ठेवा, अगदी मराठा समाजाप्रमाणे बौद्धांची सुद्धा अवस्था होत आहे, लक्षात ठेवा. महामानव मग ते शिवाजी महाराज असोत, शाहू महाराज असोत, बाबासाहेब आंबेडकर असोत, महात्मा फुले असोत, कोणीही कोणतेही महामानव असोत, साधू संत असोत, हे कोणत्याही एका जातीचे समाजाचे नसतात, ते अखंड मानव जातीचे असतात, संपूर्ण जगाचे असतात. आता मित्रांनो, हे आपल्याला माहीत आहे, जे मानवतावादी आहेत त्यांना सर्वांना माहीत आहे. जे मानवतावादी आहेत, खास करून अस्सल जो बौद्ध समाज आहे तो सर्व महामानवावर, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, वारकरी, साधू संत या सर्वावर अगदी तितकंच मनापासून प्रेम करतो. परंतु मित्रांनो, एक समाजामध्ये, एक जनमानसामध्ये रूढ झालेला आहे, लक्षात ठेवा, जनमानसामध्ये रूढ झालेला आहे महामानव, अगदी वारकरी साधू संत सुद्धा या लोकांनी जातीमध्ये, समाजामध्ये, धर्मामध्ये वाटून घेतलेले आहेत. मित्रांनो, नीट लक्षात घ्या, मी सिद्धांतावर बोलत आहे, त्याचबरोबर ॲक्च्युअल परिस्थिती काय आहे, ॲक्च्युअल फॅक्ट काय आहे यावर बोलत आहे. आणि ॲक्च्युअलमध्ये आपण ज्या पद्धतीने महामानवांना वाटून घेतलेलं आहे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हटलं की सर्वात पहिल्यांदा आपल्या समोर बौद्ध समाज येतो आणि छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की मराठा समाज येतो. परंतु वास्तविक हे महामानव सगळ्यांचे जरी असले तरी आपल्या डोळ्यासमोर, सर्वांच्या डोळ्यासमोर हे येतं आणि या वास्तवाला, या फॅक्टला समोर ध्यानात घेऊन काही तथ्य मी मांडणार आहे. आणि या मागच्या काही वर्षामध्ये लक्षात ठेवा, या मागच्या काही वर्षामध्ये ज्या पद्धतीने मराठा समाजाची मानसिकता आहे तीच मानसिकता इतर समाजाची हळूहळू बनत आहे. अगदी बौद्ध समाजाची वाटचाल सुद्धा मराठा समाजाच्या पावलावर पाऊल ठेवून चालू आहे. आता मराठा समाजाला लक्षात ठेवा, मराठा समाजाला कोणत्याही महामानवांशी काही सुद्धा देणं घेणं नाही. हा अगदी पाच दहा टक्के समाज प्रत्येक ओबीसी मध्ये असेल, मराठा समाजामध्ये असेल, पाच ते दहा टक्के समाज आहे जो महामानवांना मानतो. छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकर, शाहू महाराज यांना अगदी मनापासून मानतो. परंतु उर्वरित जो नव्वद टक्के मराठा समाज आहे यांना या महामानवांशी, अगदी छत्रपती शिवाजी महाराजांशी सुद्धा काही सुद्धा देणं घेणं नाही. आणि अगदी तीच अवस्था बौद्ध समाजाची सुद्धा होत आहे. म्हणजे पाच ते दहा टक्के समाजाला देणं घेणं आहे, परंतु नव्वद टक्के समाजाला काही सुद्धा देणं घेणं नाही. या महाराष्ट्रामध्ये ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, प्रचंड अपमान केला, कोरटकर हे अगदी ताजं उदाहरण आहे, सोलापूरकर हे अगदी ताजं उदाहरण आहे.
अशी एक नाही तुम्हाला लाख उदाहरण एका टायमाला देऊ शकतो. तरी सुद्धा आमचा मराठा समाज, आमचे मराठे त्यांचेच पाय धुवून पेतात, त्यांच्याच हाताने कर्मकांड करतात, त्यांनाच गुरुजी म्हणून, त्यांनाच देवबाप्पा म्हणून पूजन त्यांचं करतात. अशी अवस्था मराठा समाजाची आहे. बौद्ध समाज या अवस्थेपर्यंत जाणार नाही, परंतु जी ऊर्जा, जी प्रेरणा बौद्ध समाजामध्ये आहे ती कमी होताना दिसत आहे. मागच्या एक महिन्यापासून दोन तीन वेळा मी हे व्हिडिओ पाहिले, ए I generated. मित्रांनो, किती किती भयानक आहे. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अगदी योगीच्या मागं मागं चालतात. अमित शहा, नरेंद्र मोदी यांच्यापेक्षा सुद्धा त्यांना कमी लेखण्याचा डाव यशस्वीपणे या देशामध्ये राबवला जात असताना सुद्धा येथील नव्वद टक्के बौद्ध समाजाला काही सुद्धा देणं घेणं नाही. काही लोकांना राग येईल, येऊ द्या. तुका म्हणे येती रागे तरी येवोत. तुकाराम महाराज म्हणतात सत्य सांगितलं पाहिजे आणि सत्य सांगितल्यानंतर जर कोणाला राग येत असेल तर खुशाल येऊ द्या, कारण माझ्या आतमध्ये हृदयामध्ये बाबासाहेब आंबेडकरांविषयी जे प्रेम आहे आणि त्यांचा असा अपमान डोळ्याने पाहवत नाही, म्हणून या हृदयाच्या वेदना आहेत, लक्षात घ्या. अगदी राहुल सोलापूरकरने सुद्धा बाबासाहेबांचा अपमान केला तरी सुद्धा त्याच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल झालेला नाही. म्हणजे हा सुद्धा एक बौद्ध समाजाचा पराभव आहे. मराठा समाजाला तर काही देणं घेणं नाही, परंतु तीच अवस्था बौद्ध समाजाची होत आहे का याचं चिंतन मनन करण्याची वेळ आज बौद्ध समाजावर आलेली आहे. आणि एकत्रितपणे जोपर्यंत तुम्ही ही ताकद दाखवू देणार नाहीत, बाबासाहेब म्हणजे आमचा श्वास आहे, बाबासाहेब म्हणजे आमची ऊर्जा आहे, बाबासाहेब म्हणजे आमचा प्राण आहे, बाबासाहेब म्हणजे आमचं अस्तित्व आहे, हे जोपर्यंत आपण सरकारला दाखवून देणार नाही तोपर्यंत ही बदनामी थांबणार नाही, हे लक्षात घ्या. तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा, खूप काही बोलण्यासारखं आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.